पुणे महापालिकेच्या हद्दीत असलेल्या वाघोली सारख्या परिसरात आणि जिल्ह्याच्या ग्रामीण भागात पीएमआरडीएच्या हद्दीत असणाऱ्या बेकायदेशीर बांधकामांमुळे मोठा फटका हा वाहन चालक आणि स्थानिक नागरिकांना बसत होता. पीएमआरडीएच्या अतिक्रमण विभागाच्या कारवाईच्या वेळी पीएमआरडीएचे पोलीस उपायुक्त आणि पीएमआरडीएचे कर्मचारी उपस्थित होते. पीएमआरडीएच्या कार्यक्षेत्रातील बांधकाम व्यावसायिकांसह नागरिकांनी पीएमआरडीएच्या अधिकाऱ्यांची परवानगी घेऊनच बांधकाम करावे, तसेच नागरिकांनी बांधकामाला सर्व परवानगी असल्याची खात्री करून सदनिका किंवा घरे खरेदी करावीत, अन्यथा आर्थिक नुकसान होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. त्यामुळे नागरिकांनी चौकशी करूनच व्यवहार करावेत असं आवाहन पीएमआरडीएच्या अधिकाऱ्यांनी व्यावसायिक आणि स्थानिक लोकांना केलंय. अतिक्रमण केलेल्या कारवाईचं स्थानिक लोकांनी स्वागत केलं असून त्यांनी महाराष्ट्र न्यूज लाईव्हशी बोलताना आपलं मत व्यक्त केलंय.
काय सांगाल, आज पीएमआरडी कडून अनधिकृत बांधकामावर कारवाई झालेली आहे, तुमचं केवढं नुकसान झालं? तुम्हाला कुणी पूर्वकल्पना दिली होती का?
नाही नाही आम्हाला तर कल्पना नाही दिली, पण हा माऊली आबाचा सर्वात प्रथम षटकार झालेला आहे. त्यामुळे पहिलंच काम माऊली आबाने एवढं कडक केलेलं आहे की वाघोलीतल्या लोकांना सूचना देऊन पण वाघोलीतली लोक माजुरी आहेत, ती काय कसे म्हणजे ते अण्णा म्हणले ना जसं की त्यांना सूचना दिली असती त्यांनी काढलं असतं, नाही काढत लोक. त्याच्या आधी पण भरपूर वेळा झालेलं आहे, हे झालं ते उत्तम झालेलं आहे. आता ह्यांनी ट्रॅफिकची समस्या सुटन. फक्त माऊली आबाला एवढंच विनंती आहे की जसं सगळ्यांवर पीएमआरडीने न सांगता कारवाई केली म्हणजे न नोटीस देता, तसंच रस्त्याचं काम पण लवकर झालं पाहिजे.
काय सांगाल, गेल्या दोन दिवसांपासून वाघोलीमध्ये पीएमआरडी कडून अतिशय बेधडकपणे कारवाई केली जाते. तुम्हाला कोणत्याही प्रकारची पूर्व कल्पना दिली होती, कोणत्याही प्रकारची नोटीस आली होती आणि तुमची कसली कुठली कारवाई केली, काय सांगाल?
नाही, आधी सूचना द्यायला पण होती, पण फक्त दोन दिवसात मिटिंग घेतली. दोन दिवसात मिटिंग घेऊन अतिशय धडक कारवाई केलेली आहे आणि उद्योग इथं उद्योग व्यवसायवाल्यांचे भरपूर असं नुकसान झालेलं आहे. कारवाईचं आपण स्वागतच करू, पण लोकांना अगोदर एक दहा ते पंधरा दिवस वेळ द्यायला पण होता आणि सगळ्यांना नोटीस देऊन त्यांना त्यांचं अतिक्रमण स्वतःहून काढून देण्यासाठी सांगा सहकार्य करायला पाहिजे होतं.
काय वाटतं, जे अतिक्रमणमध्ये जे नुकसान झालं?
तुमचं याची भरपाई आता काय कशा प्रकारे करू?
नाही नाही आता हे काय गरीब उद्योग व्यवसाय करणारे हातावर पोट आहे, तरी या लोकांचे शासनाने किंवा आपल्या पी एम आर डी वाल्यांनी थोडी का त्यांची नुकसान भरपाई द्यायला पाहिजे.
तर सर्वात महत्वाचा प्रश्न, याच्यामध्ये जेवढी कारवाई केलेली आहे त्याच्यामध्ये बऱ्याच बऱ्याच सर्वात बऱ्याचशा जास्त दुकानं ही परप्रांतीय लोकांची आढळून आली. ती कारवाई जी झाली ही योग्य वाटते का तुम्हाला?
नाही, परपर्यंत नाही, हे ट्रॅफिकचं ब- बऱ्याच दिवसापासून समस्या चालू आहे. ही कारवाई केली पण एक आधी सूचना अगोदर द्यायला पाहिजे होती.
मग ही जी कारवाई झाली याच्यामुळे ट्रॅफिकच्या समस्या सॉल्व्ह होतील असं वाटतं तुम्हाला?
नाही, आता ही कारवाई केली, पाडापाडी केली, पण यांनी रोडचं काम लगेच अं, तात्काळ चालू करा सुरू करायला पाहिजे.